नमस्कार मंडळी, मी सीमा आपल्या आनंदी जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत करते. आज आपण जाणून घेणार आहोत एक भक्तिभावाने भरलेला विषय, तो म्हणजे गणपती बाप्पाला दूर्वा मोदक का अर्पण करतात. आपण कालच्या व्हिडिओमध्ये पाहिलं की संकष्टी चतुर्थी म्हणजे काय, ती कशी करावी, त्याची व्रत कसं करावं, ह्या सर्व गोष्टी आपण कालच्या व्हिडिओत पाहिल्या. ते जर तुम्ही व्हिडिओ पाहिला नसेल तर तो व्हिडिओ पहा. आणि आजचा व्हिडिओ आहे की गणपती बाप्पाला दूर्वा मोदक का अर्पण करतात, ते पण 21च दूर्वा आणि 21च मोदक का अर्पण करतात. तर आता सुरुवात करूया आपण दुर्वांपासून. तर दूर्वा म्हणजे त्रिदळी लहानशा हिरव्या गवतासारखी दिसणारी एक पानांची वनस्पती आहे. ही फक्त एक झाड नाही किंवा एक गवत नाही, ही आहे श्रद्धेची, शुद्धतेची आणि भक्तीची प्रतिमा. दूर्वा बाप्पाला प्रिय आहेत याची कथा गणपती उपनिषद या आणि काही पुराणात सापडते. पुराणात असं सांगितलं जातं की एकदा अनेकासूर नावाचा एक बलाढ्य राक्षस पृथ्वीवर होता. त्याला कोणीही थांबवू शकत नव्हतं. तेव्हा गणपती बाप्पाला त्याच्यावर विजय मिळवण्यासाठी बोलवलं. गणपती बाप्पाने अनेकासुराचा सामना केला, पण त्याच्या शरीरातून प्रत्येक थेंबातून नवीन राक्षस जन्माला येत होता. तेव्हा देवांनी बाप्पाला दूर्वा अर्पण केली. दुर्वेचा स्पर्श होताच राक्षस शक्तिहीन झाला आणि त्याचा नाश पावला. तेव्हापासून गणपती बाप्पाला दूर्वा प्रिय आहेत. ती राक्षसी वृत्तीवरती विजय मिळवण्याचं प्रतीक ठरली म्हणजे दूर्वा. त्रिदळी दूर्वा त्रिगुणांचं प्रतीक, सत्व, रज आणि तम या त्रिगुणांचं संतुलन हेच गणपती बाप्पाचं स्वरूप. दूर्वा अर्पण केल्याने मन शांत होतं, भक्तीची भावना जागृत होते. तर वैज्ञानिकदृष्ट्या दूर्वा ही शुद्ध हवा देणारी वनस्पती आहे. ती वातावरणात थंडावा देते. गणपती बाप्पाला गंभीर आणि शांत चित्त देव मानलं जातं. त्यामुळे ही थंड थंड पवित्र दूर्वा त्यांना अर्पण केली जाते. तर हे सर्व पाहिलं आपण दुर्वांबद्दल. तर आता पाहूया आपण मोदकाबद्दल. मोदक म्हणजे गोड पदार्थ, ते आपल्या आवडीनुसार आपण करतो, जसं की साखर, गूळ, नारळ, तूप या सर्व शुद्ध घटकांपासून बनवला जातो. तर मोदकची पौराणिक कथा आहे. काय कथा सांगते, एकदा देवतांमध्ये चर्चा झाली, कोणता देव सगळ्यात श्रेष्ठ. तेव्हा स्पर्धा ठेवली गेली. स्पर्धा अशी होती की जो पृथ्वीला एकदा फेरी मारेल, सर्वात आधी जो पृथ्वीला फेरी कंप्लीट करेल तो सर्वश्रेष्ठ मानला जाईल. सर्व देव आपल्या वाहनावरून निघाले. तर गणपती बाप्पाचं वाहन तर सगळ्याला माहीतच आहे, उंदीर. तर मग गणपती बाप्पा थांबले. त्यांनी विचार केला. त्यांनी आपल्या आईवडिलांची परिक्रमा केली आणि म्हणाले, माझे आईवडील म्हणजेच माझं संपूर्ण विश्व आहे. सर्वांनी हे पाहून त्यांना श्रेष्ठ मानलं. तेव्हा आई पार्वतीने बाप्पाला मोदक दिले आणि म्हणाली, हे ज्ञानाचं फळ तुला मिळालं, म्हणून हे मोदक तुला प्रिय असो. मोदकाचा आकार पाहिल्यास तो बाहेरून बंद असतो आणि आतमध्ये गोडवा असतो. तसेच आपल्या ज्ञानाचं सार, बाह्य जग भले कठीण वाटो पण अंतर्मन शुद्ध, गोड, समाधानी असावं, हाच संदेश मोदक देतो. मोदक म्हणजे आनंद, समाधान आणि यशाचं प्रतीक. दूर्वा आणि मोदक या दोघांचं एकत्रित महत्त्व काय आहे? तर दूर्वा शांतता आणि भक्ती, मोदक गोडवा आणि ज्ञान. हे दोन्ही अर्पण केल्याने आपण गणपती बाप्पाला म्हणतो, हे बाप्पा, माझं मन शुद्ध राहो, बुद्धी उजळ राहो आणि आयुष्य मधुर हो. म्हणून प्रत्येक गणेश पूजेत आपण दूर्वा वाहतो, मोदक ठेवतो, कारण त्या गोष्टीमागे फक्त परंपरा नाही तर भावना, भक्ती, श्रद्धा आणि ज्ञानाचं गोड नातं आहे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तुम्हाला जर मी सांगितलेली माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या आनंदी जीवन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. तर भेटूया लवकरच पुढील व्हिडिओमध्ये.